देवेंद्र फडणवीस यांची भेट कशी झाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज साहेबांची आज भेट झाली निश्चित त्याला राजकीय अर्थही आहे परंतु राजसाहेब दरवेळेला जेव्हा भेटतात काही त्यांच्या सूचना असतात काही काम असतात त्या दृष्टिकोनातून सुद्धा ते भेटलेले आहेत म्हणून उद्याचे महानगरपालिकेचे समीकरण काय होते किंवा उद्या राजकीय परिस्थिती काय असेल यावर आताच्या घडीला भाष्य करणं चुकीचं आहे त्यांच्या भेटीनंतर त्या संदर्भातला जो काही खुलासा आहे ते मुख्यमंत्री स्वतः किंवा राजसाहेब स्वतः करतील राजकारणामध्ये तुम्हाला जोपर्यंत ह्या निवडणुकीची युती होत नाही निवडणुकीमध्ये कोण कुणाबरोबर आहे कुणाची कुणाबरोबर युती होते हे जोपर्यंत नक्की होत नाही तोपर्यंत असे वळण किंवा असे टर्न्स अनेक वेळेला आपल्याला पाहायला मिळतील म्हणून आजच्या भेटीचा डायरेक्ट संबंध लावणं हे गैर आहे जे काही होईल ते काही दिवसात आपल्याला लक्षात राजकारणात काही होऊ काही होऊ शकतं राजकारणामध्ये तुम्हाला असं कधी सांगता येणार नाही की कधी काय घडेल म्हणून एक पक्ष तो वाढवण्यासाठी किंवा पक्षाची मजबूती आणण्यासाठी अशा ह्या युत्या कराव्या लागतात आणि मला वाटतं राजसाहेबाला पहिल्यांदा सुद्धा आम्ही ऑफर दिली होती आजही आमची ऑफर आहे आणि राज साहेबाकडे असलेला मास त्यांच्याकडं त्यांचं असलेलं वक्तृत्व हे जर पाहिलं तर राज साहेब हे चांगल्या पद्धतीने महानगरपालिकेच्या निवडणूक लढू शकतात त्यांनी सोबत यावं अशी आमची सुद्धा त्यांना विनंती राहील पण काही झालं तरी उद्धव राज एकत्र येणारच असं आम्हाला म्हणाले आनंद आहे त्यात काय गैर काय त्यांचा कॉन्फिडन्स आहे तर ठीक आहे ना त्याच्याबद्दल आम्हाला काय भाष्य करण्याची आवश्यकता सुद्धा नाही माझे म्हणतात एक आरुड्याचा खेळ आहे राज ठाकरे उद्धव ठाकरे सोबत झाले चूक करणार नाही बघा आता कोण काय बोलत यापेक्षा युती कशी होते कोणाशी होते हे एकदा फायनल झाल्यानंतर कळेल म्हणून आज एकमेकावर टीका करण्यापेक्षा येणारं वातावरण कसं असेल त्याला फेस हे सर्वांनाच करावं लागेल उद्धव ठाकरे हे ठाकरे त्यांच्या सोबत जाणार नाही कडक असं केलं गटाची भूमिका ही काय आहे हे कुणालाच आता पण कळत नाही ते उद्या एम आय बरोबर जातील ते उद्या आणखी कोणत्या पक्षाबरोबर करतील करती। आज कारण त्याचं मागचं कारण असं आहे की शरद पवारचा शर राष्ट्रवादी पक्ष त्यांच्या सोबत नाहीये काँग्रेस त्यांना आता विचारायला तयार नाहीत मग ही लढाई कशी लढायची हा त्यांच्या थे। समोर असलेला प्रसंग आहे आणि त्याचं उत्तर ते देतील काढलायम करताय चांगल्या जनजागृती ते करतायत पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करतायत शेतकऱ्याशी मला वाटतं तसं काही त्यांचं देणं गेलं नाही पण दररोज सोडा काय होत नाही